ताजा मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एरणा नदीत मेंढ्यांसो मेंडपाळ गेला वाहून तांदळी वस्ती नजीक पूल ओलांडताना दुर्घटना सर्वांना वाचवण्यात यश. तासगाव तालुक्यातील तुर्ची गावाला जोडणाऱ्या पुलावर सोमवारी पाच मेंढ्यांसो मेंडपाळ पाण्याच्या गतीमुळे वाहून गेला. मात्र उपस्थित लोकांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उड्या घेत मेंढ्यांसो मेंडपाळांना वाचवलं. ही घटना सोमवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली मिळालेल्या माहितीनुसार आटपाडी भागातील काही मेंढपाळ लोक तासगाव तालुक्यात मेंढ्या चरण्यासाठी गेले काही महिने फिरत होते सोमवारी सायंकाळच्या दरम्यान ते पलूसकडून तासगावकडे येत होते एरळा नदीपात्रातील तारळे वस्ती नजिकच्या पुलावर नदीला पूर आल्याने गुडघाभर पाणी होतं यावेळी मेंढपाळाने आपल्या मेंढ्यांसह नदीवरील पूल पार करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला नदीत पुलावर निम्यापर्यंत आल्यावर पाण्याचा प्रवाह जास्त उडू लागला यावेळी अचानक काही मेंढ्या पाण्यात पडल्या तर मेंढ्या वाचवण्याच्या नादात मेंढपाळही पाण्यात पडला अचानक घडलेल्या घटनेने घाबरलेल्या मेंढपाळांनी आडाओडा केला यावेळी बाजूच्या उपस्थित लोकांनी नदीपात्रात उड्या घेत मेंढ्यांसह मेंढपाळाला काटावर आणलं मात्र उपस्थित मंडळी नसती तर मोठी दुर्घटना घडली असती असं बोललं जात आहे दैव बलवत्तर म्हणून मेंढ्यासह मेंढपाळाला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं वाहनकरी निपसाठी आधी मिरज